सरबत.
देवा बरं कर शंकरा.
फायनली आपला ज्यूस तयार झाला. जे डाळिंबाचा ज्यूस आहे ना ते थोडं तब्येत आणि शरीरासाठी खूप चांगलं असतं.
काय रे चादर.
तर आता पप्पा इकडे डाळिंब सोकलतात, हे बघा. तर आता इकडे मम्मी पण सोकलते. कसं सोकलले अख्खं, हे बघा कसं आहे इथे. हे बघा लाल लाल. स्मॉल बर्गर आज व्हिडिओ काढतो आणि ते लोक आता ज्यूस बनवणार आहेत डाळिंबचा, त्याचा पण व्हिडिओ दाखवेन तुम्हाला. ओके. अरे कारण की ना माझी आजी आहे ना, तिची तब्येत थोडी खराब झाली ना. ती बघा आजी माझी, तिची तब्येत खराब झाली तेव्हा आम्ही तिच्यासाठी डाळिंबचा ज्यूस बनवतो. तर आजीला जास्त चावायला नाही होत ना, काही पण खाल्लं तर थोडं जोर लावायला लागते.
खासी खोकला होतो.
खासी खोकला होते तेव्हा तिला आम्ही ज्यूस बनवतात. पण तसं पण आम्ही त्याला थंड नाही करणार.
आता याचं काय करणार?
आता याचं ज्यूस बनवणार.
बर्फ नाही टाकणार आता, साधं बनवणार, साखर टाकून फक्त.
पण कसं काय?
बर्फ साखर तुम्हाला आम्ही नंतर दाखवतील. ओके.
पहिलं बोलते आम्ही बर्फ नाही. बस झालं का?
तर फायनली गाईस झाले आता हे डाळिंब. डाळिंब जेवढं पण लाल नव्हतं तेव्हा हा असा कलर झालाय. आता हे घालून घ्यायचं. तर हे बघा कसं कसं निघते ह्या बिया. फायनली आपला ज्यूस तयार झाला. हा बघा कसा आहे, पिंक पिंक कलर. तसं पण जे ते डाळिंब होतं ना ते जास्त लाल नव्हतं, थोडं थोडं लालच होतं. ते डाळिंबाचा ज्यूस सरबत
देवा बरं कर शंकरा.
कसं आहे, मस्त झाले. अख्खा एक घटक्यात पिऊन टाकले.
मस्त आहे.
आता माझी आजी बरी होईल.
तर आजी आता तुम्ही पिला ना ज्यूस, आता मी पण पितो.
हेच की आता.
डाळिंब.
Very nice. हे जे डाळिंबाचा ज्यूस आहे ना, ते थोडं तब्येत आणि शरीरासाठी खूप चांगलं असतं. तर हे इझी आहे खूप. पहिला काय करायचं, मिक्सरमध्ये ग्राइंड करून घ्यायचं. मग हे जे आहे ना ग्लास, तर काय करायचा, एक अशी गाळणी घ्यायची, गाळणी आणि एक कपवर ठेवायची आणि ते जो ज्यूस आहे ना तो असं टाकत जायचा. Okay, easy trick.